नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या
नमस्कार. यूट्यूब चॅनलवर.
यूट्यूब चॅनलचं नाव काय राव?
संतोष सातपुते.
संतोष सातपुते. आणि आजचा चॅनलचा किंवा आजचा जो विषय आहे व्हिडिओचा तो खूप वेगळा आहे. मी मुद्दामून दादूला घेतलेला आहे फ्रेममध्ये, कारण पिढ्यानपिढ्या जी माहिती आली आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्याकडून ती आपल्याला मिळते, ते आपल्या पुढच्या पिढीला पास करणं ही आपली जबाबदारी आहे आणि त्यासाठीच आजचा व्हिडिओ पण आहे हा. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओच्या आधी मस्त एक सवाल विचारतो, त्या सवालाचा जर जबाब देता आला तर बघा. आधी दादूला पण विचारतो मी. तर सवाल बघा, मॉडर्न झाला म्हणून राजा हो, स्वतःच समजू नका थोर, हिशोब मांडतो साधा सोपा, समजून द्यावं उत्तर जी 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 जी. उत्तर देणार का?
नाही.
नाही देणार. कसा नाही देणार, मी बघतो ना तुला. उत्तर बघा काय. अव जगा गळी वजा बाकी ही, कुणबी जोडितो नशिबाशी. शेतकरी हा नशिबाशी वजा बाकी जोडतो. जगा आगळी वजा बाकी ही, कुणबी जोडितो नशिबाशी, आणि 27तून 9 गेल्यावर बाकी उरली शून्य कशी. बघा सवाल कळला का? 27तून 9 गेल्यावर बाकी शून्य कशी काय उरेलो? आणि आजचा व्हिडिओ हा त्याच्यासाठीच आहे. तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत हे उत्तरही मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल की आपण शेतात बसून करतोय. शेतकरी, मी शेतकरी आहे, आपल्यापैकी बरेच जण, महाराष्ट्र किंवा भारत हाच कृषीप्रधान देश आहे. आता मी एक विचारता प्रश्न, सोपा आहे. दादू, पावसाळा कधी कधी असतो? म्हणजे कधी सुरू होतो पावसाळा?
उन्हाळ्याच्या शेवटी.
उन्हाळ्याच्या शेवटी. कुठल्या महिन्यामध्ये?
जुलै.
जूनमध्ये. जून, जुलै, ऑगस्ट,
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
हा ह्या 4 महिने पावसाळा असतो. हे आत्ताच्या मुलांना किंवा आत्ताच्या पिढींना विचारलं तर तुम्हाला हे उत्तर देईल की जून ते सप्टेंबर यामध्ये पावसाळा असतो. पण पूर्वीच्या माणसांना विचारलं ना, पूर्वीची माणसं हे नव्हती सांगत की जून ते सप्टेंबर पावसाळा असतो. ते काय म्हणायचे, मिरगापासून ते हत्तीपर्यंत पावसाळा असतो. आता हे मिरीग आणि हत्ती ही काय भानगड आहे बघा, हे माहिती नाहीये आणि हे पुढच्या पिढींना माहिती व्हावं यासाठी हा अट्टाहास.
तर मिरिग म्हणजे मृग नक्षत्र, ते हत्ती म्हणजे हस्त नक्षत्र. ही जी 9 नक्षत्र आहेत ना, मृगापासून ते हस्त नक्षत्रापर्यंत, त्या 9 नक्षत्रामध्ये पाऊस पडत असतो. आणि मी मगाशी जो सवाल विचारला तो तोच आहे. 27 एकूण नक्षत्र आहेत. नक्षत्र म्हणजे काय, तर नक्ष अधिक तारा. नक्ष म्हणजे नकाशा.
हा.
नकाशा. आपल्याला आकाशामध्ये वेगवेगळ्या तारका समूहांचा नकाशा दिसतो, त्याला म्हणतात नक्षत्र. आणि या नक्षत्रांमध्ये अशी 27 नक्षत्र आहेत. त्या 27 नक्षत्रातून जर आपण पावसाची 9 नक्षत्र वजा केली, पावसाची जर पाऊसच पडला नाही तर शेती पिकेल का?
नाही.
शेती पिकली नाही तर माणूस राहील का?
नाही.
नाही. म्हणजे सगळी बाकी शून्य येईल, वजा बाकी शून्य. 27तून ही जर 9 नक्षत्रे गेली तर सगळी बाकी शून्य. कळली का मगाचा सवाल? हा होता सवाल आणि हा होता जवाब त्याचा. की 27 ही नक्षत्र आहे, त्यातून 9 गेली तर शून्य बाकी येईल. तर येस, आजची ती नक्षत्र बघूयात. आणि माझ्या आजोबांनी मला ह्या नक्षत्रांवर, पूर्वीच्या लोकांनी खूप सुंदर ह्या नक्षत्रांच्या स्वभावानुसार त्याला म्हणी दिल्या होत्या. आणि ही नक्षत्रांची नावं थोडी अवघड आहेत, म्हणजे मृगशीर्ष, आर्द्रा, अश्लेषा, पुनर्वसू. तर ही शेतकरी लोकांना कुठली एवढी जड नावं ठेवणार ती? मृगशीर्ष वगैरे अजिबात नाही. त्यांनी काय नाव ठेवलं त्याला? मिरीग.
ती.
मिरीग म्हणजे मृग, हस्त, हस्ताला हत्ती ठेवलं. तर मृग नक्षत्र, आता हा मृग नक्षत्राचं पहिलं जी सुरुवात होती पावसाला ती मृग नक्षत्रावरती होते. इथं पेरण्यांची कामं सुरू असतात. बरं, मृग नक्षत्राचा स्वभाव कसा आहे, थोडासाच पाऊस पाहिजे, खूप लागून पाऊस नकोय. जो ह्यावेळेस झाला आणि आमच्या ज्या लावण्यात भाताच्या पेरण्या बिरण्या खूप उशीर झाला म्हणजे त्याला. तर मृग नक्षत्रात त्या इतक्या पावसाची गरज नसते, अगदी हलक्या 2-4 सरी पडून गेल्या की शेतकरी त्या ह्याच्यावरती मृग नक्षत्रावरती अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती हे करतो, धान्य पेरतो. तर या मृग नक्षत्रावर जर जास्त पाऊस पडला ना तर सगळ्या शेतीचं किंवा ते पेरलेलं जे असतं त्याचं सगळ्याचं वाटोळं होतं. तुम्हाला अजय अतुलचं जो नटरंग पिक्चर आहे त्यातला जो कटाव आहे तो कटाव नीट ऐकला तर बघा. मिरगाचा हंगाम दाटला फाटलं आभाळ, इजून गेली ठिणगी रामा इजून गेला जाळ. म्हणजे मृगाच्या नक्षत्रावर जर आभाळ फाटला, इतका पाऊस पडला तर सगळ्या शेतीची वाट लागते, वाटोळं होतं.
वाटुळ.
नक्षत्रावरती एक गावरान म्हण आहे, काय पडल्या मिरगा तर टीर इकडं बघा, टीर इकडं बघा. <laughs> हे का बरं असं म्हणतात की म्हणजे मृग नक्षत्र जर कोसळला तर शेतकऱ्याला पुढची कामं काय करतात नाही, मग माग माग बघा, अशी त्यांनी ती म्हण जोडलेली. बरं, आता ह्या मृगानंतर दुसरं नक्षत्र येतं ते आर्द्रा. तर बोली भाषेत त्याला आर्द्रा कोण म्हणत नाही, आर्द्रा म्हणजे पाऊस पडायला सुरुवात होती व्यवस्थित, तर याला म्हणतात गावरान भाषेमध्ये म्हणतात आडदारा. काय म्हणतात?
आठ दरा.
आठ दरा नाही, आडदारा, आडदारा, ड ड ड, आडदारा.
आठ दरा, आठ दरा, आठ दरा.
हा, आणि हा आडदारा का? तुम्हाला एक म्हणजे पावसाळा सुरू झाल्यावर तुम्हाला ह्या बातम्या ऐकायला मिळत असतील की आज वरंधा घाटात दरड कोसळली, रस्ता बंद, ताम्हिणी घाटात दरड कोसळली किंवा कुठल्या किल्ल्यांची बुरुज तटबंदी कोसळली. तर हे कधी होतं? मुख्यतः या नक्षत्रामध्ये होतं, आडदाऱ्यामध्ये होतं, कारण इथं पाऊस भरपूर पडत असतो आणि त्यामुळं ह्याच्या स्वभावानुसार म्हण बनली, पडतील आडदारा तर कोसळतील गडदारा. म्हणजे जर आडदाराचा पाऊस पडला तर गडदारा, गड किल्ले जे आहेत त्यांची बुरुज तटबंदी कोसळतील. म्हणून आडदाराच्या ह्याच्यावर म्हण पडली की पडतील आडदारा तर कोसळतील गडदारा, गडदारा. आता तिसरा जो पाऊस आहे,
बाबा, असे किती नक्षत्र आहे?
हा, अशी एकूण 27 नक्षत्र आहेत.
बाबा, आणि तिसरं नक्षत्र कोणतं?
हा, आता तिसरं नक्षत्र म्हणजे पहिला आपण बघितलं मिरीग, दुसरा बघितला आडदारा, आता तिसरं नक्षत्र आहे पुनर्वसू नक्षत्र. तर ह्याला एवढं पुनर्वसू नाव नाही आपल्याकडं, आपल्याकडं म्हणतात तरण्याचा पाऊस.
तर
तरण्याचा पाऊस, तरणा म्हणजे तरुण माणूस जो असतो ना त्याच्यासारखा. तरुण माणूस कसं एकदम बेफाम असतो, बेभान असतो, आज इकडं पडन उद्या तिकडं पडन, थोडासा पडल इकडं पडल, त्याचा काय भरोसा नाही, म्हणून त्याला म्हणतात तरण्याचा पाऊस, हे असं नाव आहे त्याचं. आणि त्याच्यानंतर येतो नक्षत्र पुख, म्हणजे खरं तर त्याचं नाव पुष्य हे नक्षत्र आहे. काय आहे नाव?
पुष्य.
पण पुष्य सोपं वाटतं का पुख सोपं वाटतं?
पोक.
<laughs> पुख. आणि ह्या पुखाला अजून सोपं नाव आहे आपल्या लोकांनी दिलं, म्हाताऱ्याचा पाऊस. काय नाव दिलं?
म्हाताऱ्याचा पोक.
हा, म्हाताऱ्याचा पाऊस का दिला बरं? कारण म्हाताऱ्याचा म्हणजे जो विचारांनी समृद्ध असतो, अनुभवाने समृद्ध असतो, तो एकसारखा संततधार पडत असतो, म्हणून ह्याला म्हणतात म्हाताऱ्याचा पाऊस. बरं, ह्याचं नाव जे पुख पडलेलं आहे ते पुख का? कारण या पावसाची झड जर एकदा सकाळी सुरू झाली तर संध्याकाळपर्यंत राहते. आता हा पेरणीच्या दिवसात पाऊस पडतो, लावणीच्या दिवसात, म्हणजे जेव्हा शेतात आवते गडी नांगर बिंगर धरून असतात ना, त्यावेळेस हा पाऊस पडतो. आणि त्या पाऊस जर एकदा सुरू झाला सकाळी की आवत्या गडी काय करतो, बैल लावतो एकीकडं, आवत सोडतो आणि आपला खुशाल बसून राहतो, कारण पाऊसच इतका पडत असतो तो काय थांबायचं नाव घेत नाही. म्हणजे जो गडी असतो ना त्याला एकदम भारी वाटतं का नाही, काम नाही करायला मिळणार, काय नाही करायला मिळणार, हो की नाही? पण मालकाचा जीव तुटत असतो की अरे बापरे गडी बसलाय, पाऊस पडतोय, कसं काय होणार माझी लावणी बिवणी. त्यामुळे या पुख नक्षत्रासाठी गावरान म्हण बनली, पडला पुख तर चाकरीच्या गड्याला सुख आणि मालकाची माकमुख. कळलं का? पडला पुख म्हणजे पुष्य नक्षत्रातला पाऊस पडला, पडला पुख तर कुणाला सुख? चाकरीच्या गाड्याला, म्हणजे जे काम करतात ना शेतामध्ये त्याला.
सुख आणि मालकाची माकमुख. मालकाची हे अशी पुष्य नक्षत्रावरती म्हण आहे.
मकमुक.
बरं, पुष्य झालं. पुष्यच्या नंतर येतात ते आश्लेषा नक्षत्र. आश्लेषा सोपं वाटतं का रे नाव म्हणायला? म्हण बरं.
आश्लेषा.
आश्लेषा. तर गावरान भाषेमध्ये एवढं काही इतकं अवघड नाही म्हटलं जात. तर गावरान भाषेमध्ये याला म्हणतात आसळका.
आसळका.
आसळका सोपं आहे का नाही? हां.
हा.
मग आणि आसळकाचा पाऊस कसा पडतो माहिती का?
हा.
कधी कधी माणूस पुढं असतो आणि पावसाची सर मागून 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 येते. कधी कधी सर पुढं असते आणि माणूस मागं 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 असतो. असं पुढं मागं पुढं मागं चाललेलं असतं आसळकांचं. म्हणून मग त्या आसळका काय म्हणतात माहिती का? आसळकांच्या स्वभावानुसार म्हण काय बनवली, मी येते साळा साळा मामांजी तुम्ही पुढं पळा. मी येते
साळा साळा पुढं पळा.
मामांजी तुम्ही मामांजी तुम्ही पुढं पळा. हे झालं नक्षत्र. आता ह्याच्यानंतर थांबा, हे किती झालं बाळा नक्षत्र आपलं? पहिला झालं मृग, नंतर झाली आडदारा, त्याच्यानंतर झाला पुनर्वसू, नंतर झाला पुख, नंतर आली आसळका आणि सहावं नक्षत्र आहे मघा. कुठलं नक्षत्र आहे?
मघा.
ह्याला गावरान भाषेत मघाच, कारण मघा सोपं आहे की नाही म्हणायला.
हा.
हा. आणि मघाचा पाऊस एकदा पडायला लागला की इतका पडतो की तो थांबत आणि जर पडलाच नाही तर अजिबातच पडत नाही.
नाही.
लोक काय करतात, वाट बघत राहतात. म्हणून ह्याच्या स्वभावानुसार म्हण काय बनली माहितीये का? पडल्या मघा तो चुली पुढा हागा. <laughs> म्हणजे इतका पाऊस पडतो की तुम्हाला घराच्या बाहेर सुद्धा निघून देत नाही, संडासला सुद्धा बाहेर जायचं नाही, चुली पुढंच हागा तुम्ही. आणि जर नाहीच पडल्या मघा तर ढगाकडे बघा. छान आहे की नाही म्हण? बघ कसा विचार केला असेल. हे किती नक्षत्र झालं?
सातवं.
सहावं.
सातवं.
सहावं झालं मघा. आता सातवं आणि आठवं जे आहे ते पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी ही नक्षत्रे. तर यांना म्हणतात सासू सुनेचा पाऊस.
आणि
आता <laughs> सासू सुनेचा पाऊस. सासू सुनेचा पाऊस का पडतो? सासू सुनेचा का म्हटला जातो? कारण पूर्वा फाल्गुनीचा पाऊस आहे ना, पडला एकदम कडकड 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 पडतो. म्हणजे एखादी सासू कशी अशी कडकड कडकड भांडणारी असती तशी पडती. आणि सासूचा पाऊस जर एकदम कडकडीत पडला तर पुढचा उत्तरा फाल्गुनीचा जो पाऊस आहे तो एकदम शांत पडतो. म्हणजे म्हणजे सासू आगाव असली तर सून गरीब पडती, आणि सासू जर गरीब असली तर सून आगाव. म्हणून हा म्हणतात की सासूचा आणि सुनेचा पाऊस. आणि पुढ
आया का.
<laughs> बावळे हवा कट.
आणि ह्याच्या पुढचं हा 7 आणि 8वं झालं आणि 9वं नक्षत्र जे शेवटचं आहे त्याला म्हणतात हस्त. हस्त, हां, हस्त केवढं अवघड नाव आहे ना, हस्त किंवा हत्ती.
हत्ती, हा.
हत्ती सोपा आहे की नाही? हे शेवटचं नक्षत्र.
मला
आणि या नक्षत्रात पाऊस इतका पडतो ना, त्यामुळं म्हण काय बनली माहिती का? पडतील हत्ती तर कोसळतील भित्ती. म्हणजे जर हत्तीचं नक्षत्र जर जोरात पडलं, म्हणजे हत्तीच्या सोंडेतनं जेवढी मुसळधार लागते ना तेवढी याची धार असते. म्हणून म्हणतात की पडतील हत्ती तर कोसळतील भित्ती, म्हणजे घरातल्या भिंती सुद्धा पडतील पावसात घरदारं सुद्धा पडू शकतात म्हणून.
पावसात.
आणि हा पाऊस पिकांसाठी चांगला नसतो, कारण त्यावेळेस पीक बऱ्यापैकी लोंब्यात आलेलं असतं, भाताच्या भरायला लागलेल्या असतात. म्हणजे हा पडतो शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार की घटाची जी तिसरी माळ असते ना त्यावेळेस. हत्ती म्हणजे तेच हदगा जो असतो त्याला हदगा पण म्हणतात हत्ती नक्षत्राला. तुम्हाला आठवतंय का, म्हणजे मुली पाठीवर जे हत्तीचं चित्र काढतात आणि भोंडला धरतात तोच हदगा. आणि याच्यावरनं दुसरी म्हण आहे, म्हणजे हत्तीला जसं म्हणतात की हा पडतील हत्ती तर कोसळतील भित्ती, तर हदगा त्याला जे म्हणतात तर त्या हदग्यावरनं सुद्धा म्हण काय की हदगा पिकाचा गदगा. ही म्हातारबाबांनी मला म्हण सांगितली. म्हणजे काय, तर पीक सगळं असं गदगळून जातं, म्हणजे चांगलं नाही, सगळं असं झोपून टाकतो ते भात जे लोंबे बिंबे तयार झाले असतात ते सगळ्या आडव्या तिडव्या पाडून टाकतो ते, म्हणून हादगा पिकाचा गदगा. अशी ही 9 नक्षत्र आहेत पावसाची. आणि ह्याच्यानंतरही आहेत, म्हणजे स्वाती आहे, चित्रा आहे, त्याच्यानंतर म्हणजे की पडतील स्वाती तर पिकतील मोती, पडतील चित्रा तर भात खायना कुत्रा, अशा ह्या पुढेही म्हणी आहेत. तर येस, तुम्हाला ही पावसाची नक्षत्र, त्यांच्या ज्या अस्सल गावरान म्हणी आहेत त्या कशा वाटल्या, आणि जर तुम्हाला आवडल्या असेल तर तुम्ही हे जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या ह्या पिढ्यानपिढ्या आलेल्या म्हणी आहेत, म्हणजे आपल्या पंजोबा आजोबा यांच्याकडनं ह्या आलेल्या म्हणी आहेत, जे त्यांनी त्यांच्या अनुभवावरनं आणि नक्षत्रांच्या स्वभावानुसार ह्या म्हणी तयार केल्या होत्या, ते किती अभ्यास पूर्ण केलेले असतील. आणि अशीच ही भाषा, मराठी भाषा ही समृद्ध होत गेलेली त्यांच्याकडनं, आणि आपल्याला पुढे ट्रान्सफर केलं पाहिजे, पुढे दिलं पाहिजे. म्हणून मी आज हे दादूला दिलं. तुम्ही तुमच्या मुलांना किंवा आजूबाजूचे जे असतील, शेजारी पाजारी असतील, तुमचे मित्र असतील, त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ही नक्षत्रांची नावं, नक्षत्रांच्या म्हणी या सगळ्यांपर्यंत पोहोचत्या करा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आपला तर येस, मला कमेंट करा, लाईक करा. अरे मी पडेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
धन्यवाद. Bye bye.
Bye. पुढच्या वेळेत परत मिळू.
सर.